MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पहिल्याच पाण्यात बाह्यवळण रस्ता वाहून गेला. वनोजा गावाचा धानोरा येवती गावाशी संपर्क तुटला. वडकी तालुक्यातील राळेगाव येवती रोडवर वनोजा गावाजवळील पुलाचे बांधकाम गेल्या दोन महिन्यांपासून चालू आहे. तरी बाह्यवळण रस्ता रात्रीच्या पाण्यामुळे पूर्ण पूल हा वाहून गेला आहे. तरी वनोजा, धानोरा, रोहिणी, दापोरी, येवती, पारडी, परसोडा, चहान या सर्व गावांचा संपर्क तुटला असून शाळकरी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे आणि शेतकऱ्यांना तालुका पातळीवर कामांना फटका बसला असून सर्व कामे रखडली आहेत. नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे.
ती गाडी तर पुरं घेऊन जाते का ते?
लोकांना आवश्यक कामासाठी तालुका पातळीवर ये जा करणे शक्य होत नाही आहे. जीवनावश्यक वस्तू मिळवण्यास अडचण येत आहे आणि एखाद्या रुग्णाला तात्काळ तालुका पातळीवर दवाखान्यात जायचे असेल तर त्याला मरणाच्या दारातून जावं लागेल अशी येथील परिस्थिती आहे. तेव्हा शासनाने तात्काळ मदत कार्य सुरू करावे व नाल्याच्या पाण्याची योग्य वाट करून बाह्य वळण रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा. नागरिकांच्या सोयीसाठी आवश्यक उपाययोजना करून या सर्व गावाला जोडणारा हा परिसरातील एकमेव जास्त वर्दळीचा रस्ता सुरू करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
पाहिजे बरोबर आहे शुभम.
तसेच ठेकेदाराच्या मनमानी व सुस्त कारभाराबाबत ग्रामस्थ नाराजी व्यक्त करत असून कामात दिरंगाई न करता ठेकेदाराने लवकरात लवकर काम मार्गी लावावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. आणि संबंधित बांधकाम विभागाने या पुलाचे काम लवकर करून लोकांना जाण्या येण्यासाठी मार्ग मोकळा करून द्यावा अशी मागणी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांकडून आणि वनोजा ग्रामवासियांकडून होताना दिसून येत आहे.